सोलापूरात आगीच्या तांडवात 8 जणांचा मृत्यू. टॉवेल कारखान्यात शॉर्ट सर्किटने भीषण आग. मालक आणि कामगार कुटुंबातील 8 जणांचा होरपळून मृत्यू. पहाटे 3:30 वाजता आगीचा भडका. सोलापुरातील अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीमधील सेंट्रल टेक्स्टाईल मिल टॉवेल कारखान्याला शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत मालक आणि कामगार कुटुंबातील एकूण 8 जणांचा मृत्यू झाला आहे. रविवारी पहाटे 3:30 वाजता आग लागल्याची माहिती सुरक्षा रक्षकाला समजताच त्याने बाजूच्या कारखान्यातील सुरक्षा रक्षकाला सांगून अग्निशामक दलाला कळवले. तातडीने अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या, पण तोपर्यंत आगीचा तांडव सर्वत्र पसरला होता. यात कारखान्याचे मालक उस्मान मंसुरी तसेच एक कामगार कुटुंबीय असे एकूण 8 जण या कारखान्यात काम करून तेथेच राहत होते. मेहताब बागवान, त्यांची मुलगी हिना वसीम शेख, मुलगा सलमान मेहताब बागवान या 3 कामगार कुटुंबातील सदस्यांचे मृतदेह सकाळी बाहेर काढण्यात आले. तर आज दुपारी कारखान्याचे मालक उस्मान मंसुरी, त्यांचा नातू अनस, नात सून शिफा मंसुरी तसेच नातवाचा मुलगा युसुफ व कामगार मेहताब बागवान यांची पत्नी आयेशा बागवान असे 5 जणांचे मृतदेह मिळाले. सर्व मृतदेह शासकीय रुग्णालयात आणण्यात आले असून नातेवाईकांची प्रचंड गर्दी या ठिकाणी दिसून येत आहे.